काय विषय आहे तुमचा?
आमचा विषय, सर्कलने आम्हाला इकडे बोलावलं होतं, तारीख दिली होती 1 वाजता. त्यांनी आम्हाला इथं बोलावलं होतं, पण रस्ता खुला करण्यासाठी, ताबा देण्यासाठी बोलवलं होतं आम्हाला इथं त्यांनी.
कशासाठी तारीख दिली?
पण त्यांच्या कार्यालयाला टाळे येतात, कुलप आहे. मग आम्ही हे मागवायचं कोणाका आम्ही?
किती वाजता आले तुम्ही?
आम्ही सकाळपासून इथे.
10 वाजल्यापासून.
10 वाजल्यापासून?
हो, 10 वाजल्यापासून.
नाही, अधिकारी नाही.
अधिकारीच नाही इथे. मग त्यांनी तारीखच द्यायची नव्हती ना आम्हाला, तर त्यांना हजर नव्हतं राहायचं तर तारीखच द्यायची नव्हती.
विषय काय? कसला विषय आहे तुम्ही?
रस्ता.
रस्ता खुला करण्याबाबत.
रस्ता खुला करून.
कुठला?
आंबेगाव गावठण ते काळंबे वस्ती.
मग फोन केला का तुम्ही त्यांना?
हो, मोबाईल स्विच ऑफ केला त्यांनी.
तुमचं काय म्हणणं आहे? काय करावं?
त्यांनी हजर राहून आम्हाला रस्ता मोकळा करून द्यावा शासनाच्या याच्याप्रमाणे.
याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठपुरावा केला का तुम्ही?
हो.
केलेलं आहे, सगळं झालेलं आहे.
कोणाला केला?
तहसीलदारांना.
तहसीलदारांना.
काय म्हणले मग ते?
ते म्हणले तुम्ही तुमच्या मार्गाने हे करून घ्या. आम्ही पोलीस चौकीला सुद्धा मागितलं होतं आज, काल सर्कलला विचारून.
काय झालं त्याच्या पुढं?
पुढं काय आता ते हजरच नाही तर काय पुढं काय?
कार्यालयच बंद आहे तर ते पुढं काय होणार आहे? आम्ही विचारणार कोणाला ना? मुळात कार्यालयच, तालुक्याचं कार्यालय जर सर्कलचं बंद असेल तारखा देऊन, तर आम्ही विचारायचं कोणाला?
तर मोबाईलही स्विच ऑफ.
मोबाईल स्विच off आहे.